आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
कवलापूर विमानतळाची पाहणी करण्यासाठी केंद्रीय समिती येणार, खासदार विशालदादा पाटील. म्हैसाळ आणि टेंभू जलसिंचन योजनेच्या विस्तारित प्रकल्पाला केंद्रीय जल आयोगाच्या मान्यतेसाठी पाठपुरावा, खासदार विशालदादा पाटील. खासदार विशाल पाटील यांनी लोकसभेत मांडले पत्रकार संरक्षण विषयाचे खाजगी विधेयक. सांगली जिल्ह्यातील कवलापूर विमानतळाच्या पाहणीसाठी केंद्राची समिती लवकरच सांगली जिल्ह्यात येणार आहे, अशी माहिती खासदार विशाल पाटील यांनी दिली. कवलापूर विमानतळाच्या बाबत लोकसभेच्या अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केला आहे आणि त्याचबरोबर मागील एक महिन्यांमध्ये कवलापूर विमानतळाच्या जागेवरील सर्व अतिक्रमण हटवण्यात आली आहेत, अशी माहिती खासदार विशाल पाटील यांनी यावेळी दिली. सांगलीमध्ये खासदार विशाल पाटील हे प्रसार माध्यमांशी बोलत होते.
म्हणजे जन प्राणी यांच्या सुरक्षेसाठी एक विधेयक मांडलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पत्रकारांच्या संरक्षणाचं राष्ट्रीय कायदा असणं गरजेचं आहे, ह्यासाठी एक विधेयक मांडलेलं आहे. पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या अधिवेशनात चर्चेत हे मुद्दे येणं ची संभाव्य आहे आणि त्याच्यावर त्यावेळी सखोल चर्चा होईल. मात्र पत्रकारांना त्रास होणं, त्यांचा छळ होणं, त्यांच्यावर हल्ले होणं, तसंच त्यांचा जो सोर्स आहे, त्यांची गोपनीयता असते, त्यांना जी बातमी मिळते ती गोपनीयता त्यांना ठेवण्याचा, पाळण्याचा अधिकारसुद्धा या माध्यमातून त्यांना राहावा यासाठी माझा प्रयत्न आहे. तो विधेयक मी मांडलेला आहे. वेगवेगळ्या प्रश्नावर सुद्धा मी मुद्दे मांडलेले आहेत. वेगवेगळ्या शासनाने आणलेल्या विधेयकावर सुद्धा मी त्यांच्या त्रुटी प्रभावीपणे त्यांना सांगू शकलो आहे. अगदी अर्थमंत्र्यांनासुद्धा या त्यांच्या जो डिमांड फॉर ग्रांट्स आहेत, पैसे जे आपल्याला ते मागणी करतात त्या विषयातसुद्धा मी त्यांना मुद्दे मांडले. त्यांनी त्याचा उल्लेखही त्यांच्या भाषणात माझ्या मुद्द्यांचा केला आहे आणि त्यांनी कबुलीही दिली की हो, विकास दर थोडा कमी आलेला आहे, त्यासाठी सरकार उपाययोजना काढतात. त्यामुळे एक प्रभावी खासदार म्हणून काम करायचा मी प्रामाणिक प्रयत्न ह्या अधिवेशनात केला. कमी काळ अधिवेशन चाललं, काही अनुदानामुळे थोडं लांबलं, तरीसुद्धा जवळजवळ 11 चर्चेत मला भाग घेता आला, जवळजवळ 25 प्रश्न मला त्या ठिकाणी मांडता आले. त्यामुळे एक चांगली कामगिरी या ठिकाणी मी सातत्यानं त्या ठिकाणी करायचा प्रयत्न करतो. आता हा दुसरा अधिवेशन ज्यात मी त्या ठिकाणी सांगलीचे मुद्दे प्रभावी मांडू शकलो. माझा प्रामाणिक प्रयत्न पुढेही राहणार आहे की जास्तीत जास्त लोकांचे प्रश्न दिल्लीपर्यंत नेणं आणि दिल्ली दरबारातून जास्तीत जास्त निधी खेचून आणून हे आपल्या सांगलीला मोठं करणं.
विस्तारित योजनेच्यासाठी जल आयोगाची मान्यता आणि त्याच्यामधून निधीचा पाठपुरावा.
हे पहा, म्हैसाळ प्रकल्पाला जल आयोगाची आणि टेंभू प्रकल्प जल आयोगाची मान्यता प्रतीकदादा स्वतः खासदार असताना त्यांनी मिळवून दिली.
आता हे विस्तारित जे प्रकल्प आहेत त्याला अजूनही जल आयोगाची मान्यता नाही आणि जल आयोगाची मान्यता असल्याशिवाय केंद्र शासन AIBP PMKSY ह्या स्कीममधनं पैसे देत नाही. आता शासनाने, महाराष्ट्र शासनाने हा प्रस्ताव वर पाठवायचा आहे, तो अजून पाठवलेला नाही आहे. मी त्या विभागाच्या जल आयोगाच्या अध्यक्षांशी भेटलो, भेट घेतली, त्यांनी लवकरात लवकर प्रस्ताव पाठवा, आपण त्याची लवकर छाननी करून त्याच्यावर निर्णय देऊ असं सांगितलेलं आहे. मी आता राज्य शासनाचं मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे, पण अजून खातेवाटप झालं नाही. खातेवाटप झाल्या झाल्या जलसंपदा कुणाकडे आहे पाहून त्यांची भेट घेऊन लवकरच हा प्रस्ताव वर पाठवा लावीन, जेणेकरून ह्या वेळेला सुद्धा प्रतिदान जो 1000 कोटीचा निधी म्हैसाळ टेंभूसाठी आणला, ह्या मला सुद्धा 1000-2000 कोटीचा निधी या टेंभू प्रकल्पासाठी आणता येईल ह्यासाठी मी प्रयत्नशील असतो.
तुमच्या पाठपुराव्यामुळे आता विमान विभागाचं हवाई पाहणीसाठी येणार आहे कवलापूर विमानतळाचं.
हे बघा, मी राम नायडू किंजरापू हे जे मंत्री आहेत, नागरी उड्डयन मंत्री, त्यांच्याशी भेट घेतली आणि त्यांनी लवकरच विमानतळाच्या फिजिबिलिटी स्टडीसाठी टीम पाठवतो म्हणून सांगितलेलं आहे. दरम्यानच्या काळात MIDCच्या मागे लागून जी अतिक्रमण होती ते अतिक्रमणसुद्धा हटवून पूर्ण विमानतळाची जागा ही अतिक्रमणमुक्त करण्यासुद्धा आपल्याला यश आलेलं आहे. तुम्हाला पाहायला मिळेल की लवकरच वर्षभराच्या काळात ह्यात बऱ्याच प्रमाणात प्रगती विमानतळाच्या बाबतीत झाली असेल.
शेवटचा राजकीय प्रश्न, सांगली विधानसभेसाठी तुमच्यावर टीका टिप्पणी केली जाते.
हे पहा, मी भाषणात सांगितलेलं की जयश्री वहिनींनी ह्या विधानसभेत निवडणूक लढवू नये असं माझं प्रामाणिक मत होतं. ते मी त्यांना वेळोवेळी सांगितलं सुद्धा. मी त्यांना आग्रही केला की कुठल्याही परिस्थितीत तुम्ही उभारू नका. त्यातनं ते उभारले असल्यामुळे आमची ही अडचण झाली, ही जगजाहीर आहे आणि ही अडचण सर्वांना ही आधीपासून माहीत होती. पृथ्वीराज पाटील साहेब नाराज असणं स्वाभाविक आहे, ते पराभूत झाले, त्यांनी खूप कष्ट त्यांच्या या उमेदवारीसाठी घेतले होते आणि त्यामुळे त्यांची जी भावना आहे ती असणं मी समजून घेतो. मात्र ह्याच्या पुढे काँग्रेस ह्या ठिकाणी कशी बळकट होईल ह्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत आणि त्याच्या पाठीशी 100% मी असणार आहे. आमचे नेते विश्वजित कदम हे सगळ्यांना एकत्रित करून बसतील आणि ही झालेली चूक आणि त्या झालेल्या चुकीमुळे भाजपला झालेला फायदा हा पुन्हा होऊ नये यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील असू.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.